जीवनामध्ये इतका संघर्ष तर नक्कीच करा मित्रांनो, ज्यावेळेस आपल्याला आपल्या मुलांचा आत्मविश्वास वाढवण्याची वेळ येईल त्यावेळेस त्या ठिकाणी त्यांना इतरांचं नाही तर आपलं स्वतःचं उदाहरण आपल्याला देता येईल. रामकृष्ण हरी माऊली. मी ज्योतिष आचार्य वेदांत कुलकर्णी आपले आपले युट्यूब चॅनल Swami jyotish official मध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आजचा हा जो काही कार्यक्रम आहे हा सिंह राशीसाठी अत्यंत महत्वाचा असा कार्यक्रम आहे, कारण ऑगस्ट दोन हजार पंचवीस चं जे काही मासिक राशीफल आहे ते आपण या कार्यक्रमाच्या दरम्यान बघणार आहोत. तर सर्वप्रथम मी आपणास एक सांगू इच्छितो की आपल्याला जर आपली जन्मरास माहिती नसेल, चंद्ररास माहिती नसेल तर आपण हा कार्यक्रम चालू राशीप्रमाणे देखील बघू शकतो. आणि चालू रास देखील आपल्याला जर माहित नसेल तर आपण आपल्या कम्युनिटी सेक्शनच्या गाईडलाईनकडे जावं, आपल्या युट्यूब चॅनलमध्ये त्या ठिकाणी पोस्ट केलेली आहे नावाप्रमाणे रास, तर त्या ठिकाणी ती बघावी व त्यानंतर आपला राशीप्रमाणे तो तो व्हिडिओ आपण बघू शकता. सर्वप्रथम आपण या ठिकाणी सिंह राशीचं जे काही मासिक राशीफल आहे ते बघत असताना हेल्थ वाईज हा महिना आपल्याला कसा जाणार आहे, study, love relation, married life, career आणि हेल्थ सर्व काही सूक्ष्म ते सूक्ष्म रित्या आपण या ठिकाणी बघणार आहोत. ग्रहांचं गोचर कशा पद्धतीचे या महिन्यामध्ये आहे ते देखील बघणार आहोत आणि कोणता ग्रह आपल्याला काय फल प्रदान करण्यासाठी सक्षम या महिन्यामध्ये आहे ते देखील आपण या ठिकाणी बघणार आहोत. आणि शेवट व्हिडिओच्या शेवट आपण काय उपाय केले पाहिजे हा महिना अत्यंत उत्तम पद्धतीत जाण्याकरिता त्या ठिकाणी आपण बघणार आहोत. तर चला तर मग आपण जाणून घेऊया आपला हा जो काही महिना आहे या महिन्यामध्ये ग्रहांचं गोचर कोणत्या पद्धतीचा आहे ते. फिफ्थ, आपली रास सिंह रास. सिंह राशीमध्ये म्हणजे प्रथम स्थानामध्ये केतू देवता विराजमान आहेत, द्वितीयामध्ये मंगळ आहेत, सप्तम स्थानामध्ये राहू देवता विराजमान आहेत, चाणक्य ज्याला आपण म्हणू शकतो चाणक्य, सो कधी काय करेल काही सांगता येत नाही. अष्टम स्थानामध्ये शनी देवता विराजमान आहेत, एकादश स्थानामध्ये गुरु व शुक्र देवता विराजमान आहेत आणि जे काही द्वादश स्थान आहे त्या स्थानामध्ये आपले सूर्य देवता आणि बुध देवता विराजमान आहेत. चला तर मग कोणताही वेळ न दवडता आपण या ठिकाणी हेल्थ वाईज हा महिना आपल्याला कसा जाणार आहे ते बघूया. हे बघा मित्रांनो, आपण ज्यावेळेस आरोग्याचा विचार करतो त्यावेळेस आपण स्वतःच इम्युनिटी म्हणजे आपण प्रथम स्थान त्या ठिकाणी विचारामध्ये घेत असतो. आता प्रथम स्थानाचा जो काही मालक आहे हा आपला बनतो सूर्य, कारण सिंह रास ही सूर्याच्या आधिपत्याखाली येते. सूर्य त्या राशीचा कोण आहे? स्वामी आहे. सूर्य आपल्या द्वादश स्थानामध्ये बसलेला आहे, बाराव्या स्थानात. बारावं स्थान एवढं कुंडलीचं महत्वाचं आहे, परंतु त्या ठिकाणी ते चांगलं मानलं जात नाही, कारण त्याच्यावरतून आपण हॉस्पिटल बघतो, रोग बघतो, खर्च बघतो आणि ह्या तिन्हींच मिळून त्या ठिकाणी तुमचा तो स्वामी तिथे जाऊन बसलेला आहे. आता लक्षात आलंच असेल काय होईल, तर आपला जो काही हॉस्पिटलवरचा खर्च आहे तो वाढेल, कुठपर्यंत? सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीसच्या आत, म्हणजे एक ऑगस्ट दोन हजार पंचवीस ते सोळा ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत आपला जो काही हेल्थ एक्सपेन्स आहे तो वाढत जाण्यासारखा कुठेतरी आपल्याला दिसणार आहे. परंतु जो काही सूर्य आहे तो ज्यावेळेस सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी आपल्या स्वतःच्या राशीमध्ये सिंह राशीमध्ये येणार आहे त्यावेळेस त्या ठिकाणी परिपूर्णपणे आपला जो काही हेल्थचा जो काही एक्सपेन्स आहे, खर्च आहे तो कमी कमी होत जाईल आणि त्या ठिकाणी सतरा ऑगस्ट नंतर तो संपुष्टामध्ये येईल. म्हणजे आपलं आरोग्य सुधरून आपल्याला उत्तम पद्धतीचं आरोग्य त्या ठिकाणी लागेल. पण असे असले तरी देखील आपण जो काही रुटीन डाएट आहे आपला तो अत्यंत महत्वाचा आहे, तो चांगल्या पद्धतीमध्ये करावा. पुढे विचार केला असता आपण स्टडीचा विचार करूया. विद्यार्थी दशेतील मंडळी कसा असणार आहे तुम्हाला या ठिकाणी हा महिना अभ्यासासाठी. हे बघा मित्रांनो, आपण ज्यावेळेस त्या ठिकाणी अभ्यासाचा विचार करतो त्यावेळेस आपल्याला फिफ्थ हाऊस, कुंडलीचा फिफ्थ हाऊस लक्षामध्ये घ्यावा लागतो. त्यामध्ये आपली जी काय आहे नऊ नंबरची रास उदित होत आहे, म्हणजेच त्या ठिकाणी धनुरास उदित होत आहे. धनुराशीचे मालक गुरुदेवता, आपले गुरुदेवता हे जे काय आहेत हे एकादश स्थानामध्ये लाभस्थानामध्ये विराजमान आहे. मी म्हणेल आपलं जे काही अभ्यास आहे हा उत्तम नाहीये असं मी म्हणणार नाही, अतिउत्तम आहे. याचं कारण असं की गुरुदेवतेचा जो काही सेवन्थ आस्पेक्ट आहे, सातवा सातवी जी काही दृष्टी आहे ती आपल्या फिफ्थ हाऊस वरती म्हणजेच त्या ठिकाणी पंचम स्थानावरती पडत आहे, शिक्षणाच्या स्थानावरती पडत आहे. आणि ती स्वतःची त्याची रास आहे, धनुरास स्वतःची आहे. आणि हे बघा, आपण आपल्या घरामध्ये कचरा करतो का? नाही ना. घर कसं साफसफाई करतो, घर कसं मोठं करता येईल, घरामध्ये कसं सुंदर दिसता येईल हे बघतो ना. त्याच पद्धतीने ग्रह देखील त्याच्या स्वतःच्या घरामध्ये दृष्टी ज्यावेळेस देतात त्यावेळेस त्या ठिकाणी त्या घराचं दायित्व त्यांच्या ज्यांच्या हातामध्ये असतं ते दायित्व अत्यंत उत्तम पद्धतीमध्ये ते हँडल करत असतात. त्यामुळे त्या ठिकाणी गुरुची दृष्टी, सप्तम दृष्टी त्या ठिकाणी आपल्या पंचम स्थानामध्ये आल्यामुळे त्या ठिकाणी आपला जो काही स्टडी आहे तो उत्तम पद्धतीत होईल. शुक्राची देखील सप्तम दृष्टी त्या ठिकाणी पंचम स्थानावरती आहे. त्यामुळे आपण असं बघू शकाल की आपला जो काही अभ्यास आहे तो उत्तम पद्धतीमध्ये यावेळेस होणार आहे, या महिन्यामध्ये उत्तम पद्धतीमध्ये होणार आहे. आणि अजून एक सांगू इच्छितो की सतरा ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी सूर्य हा बाराव्या स्थानामधून पहिल्या स्थानामध्ये येणार आहे, म्हणजेच त्या ठिकाणी ट्रान्झिट करणार आहे. तो ट्रान्झिट आपल्याला अतिउत्तम पद्धतीत विद्यार्थी दशेतील मंडळींना असणार आहे. त्या कालावधीमध्ये आपल्याला जर एखाद्या सरकारी नोकरीचा फॉर्म भरायचा असेल, फॉर्म फिलअप करायचा असेल, तसेच एखादा आपला पेपर असेल तो उत्तम पद्धतीत जाण्याचा या ठिकाणी आपल्याला दिसत आहे. कारण सूर्य हा प्रथम स्थानामध्ये आल्यानंतर आपल्याला सरकारी क्षेत्रामध्ये अत्यंत उज्ज्वल पद्धतीमध्ये त्या ठिकाणी परिणाम देऊ इच्छितो. चला तर मग बघूया लव्ह रिलेशन.
प्रेम. मित्रांनो, प्रेमाची ज्यावेळेस विचार करतो आपण त्यावेळेस त्या ठिकाणी कुंडलीचं पंचम स्थानच आपल्याला अभ्यासावं लागतं, कारण कुंडलीचं पंचम स्थान हे आपल्याला प्रेमविषयक दर्शवतं, तसेच अभ्यास दर्शवतं. आपली संतती, पहिली संतती जी काय आहे ती त्या ठिकाणी पंचम स्थानावरून आपण दर्शवल्या जाते. तर आता त्या ठिकाणी लव्ह वाईज जर विचार केला तर त्या ठिकाणी शुक्र ते गुरु गुरुदेवते यांची मालक आहे, ती शुक्राबरोबर बसलेली आहे एकादश स्थानामध्ये आणि दोघांचाही सेवन्थ अस्पेक्ट त्या ठिकाणी त्या घरावरती येत आहे. मगाशीच तुम्हाला सांगितलं मी, सेवन्थ अस्पेक्ट येत आहे, त्यामुळे त्या ठिकाणी जे काही ल लव्ह रिलेशन आहे ते उत्तम पद्धतीत आहे. परंतु असे असले तरी देखील हा जो काही शनी आहे हा शनी दहावी दृष्टी आपली पंचम स्थानावरती टाकत आहे. त्यामुळे जो काही आपला पार्टनर असेल तो मुडी स्वभावाचा असेल, म्हणजे त्या ठिकाणी कधी कधी अत्यंत केअर करेल, कधी कधी भांडायला लागलं तर अत्यंत जास्त प्रमाणामध्ये भांडून बसेल. त्यामुळे त्या ठिकाणी थोड्या मोठ्या प्रमाणामध्ये आपण म्हणूया फिफ्टी फिफ्टी पर्सेंट चांगलं पण आहे आणि वाईट देखील आहे. कारण त्या ठिकाणी शनीची दृष्टी त्या ठिकाणी आल्यानंतर थोड्या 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 छोट्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी आपला जो काही पार्टनर असेल तो रागीट देखील होऊ शकतो, थोड्या थोड्या गोष्टींवर रुसून बसेल. असो, पुढे बघूया आपण मॅरिड लाईफ, वैवाहिक स्थिती. वैवाहिक स्थितीचा ज्यावेळेस आपण विचार करतो माऊली, त्यावेळेस आपलं सप्तम स्थान हे आपल्याला लक्षामध्ये घ्यावं लागतं. सप्तम स्थानामध्ये आपला जो काही आहे राहू देवता विराजमान आहे. सप्तमाचा मालक स्वामी हा आपला शनी बनतो. शनी तुमच्या अष्टम स्थानामध्ये आहे. माऊली, या ठिकाणी मी असं सांगू इच्छितो की ज्यावेळेस आपल्याला सप्तम स्थानामध्ये राहू असतो त्यावेळेस आपला जो काही पार्टनर असतो, आपला जो काही स्पाऊस असतो त्याला छोटे मोठे आजार होण्याची संभाव्यता असते. आता मग काय आजार, कोणते आजार? त्या ठिकाणी इन्फेक्शन, ॲलर्जी यासारखे छोटे मोठे जे काही आजार आहेत ते आपल्याला होऊ शकतात. का? याचं कारण असं आहे की सातव्या घराचा मालक हा आपल्या आठव्या घरामध्ये बसलेला आहे. अष्टम स्थान हे रोगाचं देखील स्थान आहे, या स्थानामध्ये तो बसला आहे. त्यानंतर त्या ठिकाणी सप्तम स्थानामध्ये ज्यावेळेस राहू असतो त्यावेळेस त्या ठिकाणी आपण आपल्या पार्टनर विषयी संशय घेणं, काही कारण नसताना चुका काढणं, वादविवाद करणं हे होऊ शकतं. नाहीतर तसं नाही झालं तर मग त्या ठिकाणी आपला पार्टनर जो काही आहे छोट्या मोठ्या रोगांमुळे ग्रस्त होऊ शकतो, जसं की इन्फेक्शन, त्यानंतर ॲलर्जी, अशा पद्धतीचं जे काही कफ कोल्ड वगैरे या जे काही आजार आहे हे आपल्या पार्टनरला होऊ शकतात या महिन्यामध्ये. मी म्हणेल आपलं जे काही मॅरिड लाईफ आहे हे या महिन्यामध्ये थोडं त्रासदायक आहे, कारण त्या ठिकाणी आपल्याला शनीची जी काही ढय्या आहे ही ढय्या सुद्धा सुरू आहे सिंह राशीला, त्यामुळे मॅरिड लाईफ थोड्याफार थोड्या मोठ्या प्रमाणामध्ये डिस्टर्ब या महिन्यामध्ये राहील. असो, पुढे बघूया लक फॅक्टर. मित्रांनो, जे काही नववं स्थान आहे, कुंडलीचं नववं स्थान हे आपलं लक म्हणजेच भाग्याचं स्थान आहे. या भाग्याचा स्वामी आपला जो काही आहे हा मंगळ होत असतो आणि मंगळ आपल्या द्वितीय स्थानामध्ये विराजमान आहे. आता द्वितीय स्थानामध्ये मंगळ देवता विराजमान असल्या कारणास्तव आपल्याला आपण असं म्हणू शकतो की भाग्याची साथ त्या ठिकाणी अतिउत्तम प्रमाणामध्ये आहे. भाग्याची साथ तुम्हाला या महिन्यामध्ये अतिउत्तम प्रमाणामध्ये भेटणार आहे. तसेच जे काही भाग्याचे जे काही स्वामी आहे, आपण हे तर आहे हो तुमचे, परंतु कुंडलीच्या दृष्ट्या नवम स्थानाचा मालक हा गुरु असतो. हा गुरु गुरुदेवता आपले एकादश स्थानामध्ये विराजमान आहेत. एकादश स्थाना म्हणजे लाभस्थान, त्यामुळे भाग्याकडून तुम्हाला चांगल्या प्रकारे या ठिकाणी या वर्षी या सॉरी या महिन्यामध्ये लाभ होणार आहे. त्यामुळे तुम्हाला अत्यंत प्रमाणामध्ये शेअर मार्केट म्हणा या ज्या काही गोष्टी आहेत त्या ठिकाणी तुम्हाला जर तिथे गुंतवणूक करायची असेल तर तुम्हाला त्या ठिकाणी उत्तमच हा महिना राहणार आहे. पुढे बघूया आपण करिअर. करिअर वृषभ रास उदित होत आहे. कोणती रास? वृषभ रास. वृषभ राशीचा स्वामी हा आपला शुक्र आहे. शुक्र देखील एकादश स्थानामध्ये विराजमान आहेत. माऊली, हा जो काही संयोग आहे हा संयोग अत्यंत उत्तम असा संयोग आहे. त्यामुळे तुम्हाला करिअरच्या दृष्टीने देखील हा जो काही महिना आहे हा उत्तम आहे. ज्यावेळेस तुमचा जो काही स्वामी आहे तो एकवीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी कर्क राशीमध्ये सॉरी कर्क राशीमध्ये गोचर करेल आणि हा सूर्य या ठिकाणी फर्स्ट हाऊस मध्ये जाईल, त्यावेळेस तुम्हाला करिअरचा ग्रोथ जी काय आहे ती उत्तम प्रमाणामध्ये दिसून येईल. करिअरची ग्रोथ जी काय आहे सूर्य प्रथम स्थानामध्ये आल्यानंतर केंद्र स्थानात आल्यानंतर करिअरची ग्रोथ जी काय आहे ती उत्तम प्रमाणामध्ये आपल्याला दिसून येईल. जे बिझनेस करतात त्यांना देखील त्या ठिकाणी बिझनेसमध्ये ग्रोथ भेटेल आणि ज्यांच्याकडे नोकरी सध्या नाहीये त्यांना देखील नोकरी मिळण्याचे त्या ठिकाणी चान्सेस या महिन्यामध्ये वाढत आहेत. कारण लाभस्थानामध्ये गुरु शुक्र आहेत, तसेच गुरुदेवता त्या ठिकाणी मिथुन राशीमध्ये स्थित राहणार आहे. परंतु त्या ठिकाणी आपलं जे काही भाग्य आहे ते या महिन्यामध्ये उज्ज्वल आहे. फक्त मी तुम्हाला एक सांगू इच्छितो ते असे की द्वितीय स्थानामध्ये मंगळ देवता विराजमान आहे वाणीच्या स्थानामध्ये, त्यामुळे कुठेतरी आपल्या रागावरती कंट्रोल आपण केला पाहिजे सिंह राशीची मंडळी.
सिंह राशीच्या मंडळींना माझं सांगणं आहे की रागावरती कंट्रोल करा, कारण शनीची दृष्टी देखील आहे त्या ठिकाणी द्वितीय स्थानामध्ये, शिवाय ढैया देखील चालू आहे. जो काही राग आहे हा राग आपण कंट्रोलमध्ये ठेवा, आपलं नक्कीच त्या ठिकाणी उज्ज्वल भविष्य होईल आणि हा महिना आपल्याला उत्तम पद्धतीमध्ये जाऊ शकेल. रामकृष्ण हरी माऊली, धन्यवाद.